नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे जमिनीचे आरोग्य. जमिनीचे आरोग्य का महत्त्वाचे आहे? जमिनीचे आरोग्य म्हणजे मातीचे जैविक, भौतिक आणि रासायनिक गुणधर्मचं पोषण अतिशय चांगल्या पद्धतीनं असणे. जमिनीमध्ये जर ह्या तिन्ही गुणधर्माचं जर पोषण व्यवस्थित असेल तर वनस्पती चांगल्या पद्धतीनं अन्न शोषून घेते, वनस्पतींना दीर्घकाळ अन्न पुरवठा सुरू राहतो. तर हे तीन गुणधर्म असणे म्हणजे जमिनीमध्ये चांगल्या आणि शाश्वत शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. तर जमिनीचे आरोग्य कशामुळे सुधारते? तर सगळ्यात महत्त्वाचं का महत्त्वाचे आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा आहे की उत्पादनामध्ये आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने वाढ झाली पाहिजे. त्यानंतर जमिनीमध्ये रासायनिक खतांचा कमी वापर झाला पाहिजे. पाण्याचं व्यवस्थापन आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने जमिनीमध्ये केलं पाहिजे, कारण आपण जर जमिनीला जास्त पाणी दिलं तर जमिनी काही दिवसांनी क्षारपड होण्यास सुरुवात होते. त्याच्यामुळे आपल्याला जमिनीचं आरोग्य तितकंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर कीड आणि रोग व्यवस्थापन. जर जमिनीमध्ये या तिन्ही गोष्टी चांगल्या पद्धतीने असतील किंवा जमिनीचे गुणधर्म चांगले असतील तर आपल्या जमिनीमध्ये कीड आणि रोगांचा जो प्रादुर्भाव आहे तो कमी होण्यास मदत होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा आहे ते म्हणजे सेंद्रिय कर्बाचे प्रमाण. सर्व शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे, आज जर आपण बघितलं तर जमिनीमध्ये आपल्या मातीच्या मध्ये सेंद्रिय कर्ब जे प्रमाण आहे ते 0.5% एवढेच आहे. आज जर आपण बघितलं तर आपल्याला चांगल्या उत्पादनासाठी किंवा चांगले यील्ड आपल्या जमिनीमध्ये आपल्याला मिळवण्यासाठी कमीत कमी सेंद्रिय कर्बाचे प्रमाण हे 2% असणे तितकेच गरजेचे आहे. विषय तो म्हणजे माती परीक्षण. आपण सुरुवातीला जमिनीमध्ये कोणतंही पीक लागवड करायच्या अगोदर माती परीक्षण करून घेणे तेवढेच गरजेचं आहे, कारण ज्यावेळेस आपण माती परीक्षण करतो त्यावेळेस आपल्याला सर्व घटकांचा आपल्या जमिनीमध्ये किती पर्सेंटमध्ये वाटा आहे ते आपल्याला कळण्यास मदत होते. दुसरा म्हणजे सेंद्रिय पदार्थांचा वापर. सेंद्रिय पदार्थाचा वापर करत असताना आपण रेग्युलरली आपल्या सर्वांनाच माहीत आहे की त्याच्यामध्ये शेणखत आहे, कंपोस्ट खत आहे, मेंढी खत आहे, शेळी खत, निंबोळी पेंड आहे किंवा करंज पेंड यासारख्या जर खताचा वापर केला तर निश्चितच आपल्या जमिनीमध्ये जमिनीची आपल्या सुपीकता वाढण्यास मदत होते. सगळ्यात दुसरा विषय आहे तो म्हणजे हिरवळीची खतं. आपण ज्यावेळेस हिरवळीची खतं आपल्या जमिनीमध्ये लावण्याचा प्रयत्न करतो त्याच्यामध्ये ताग, ढेंचा, मूग, उडीद आणि मटकी, चवळी या पिकांचा वापर उगवल्यानंतर कमीत कमी फुलधारणेच्या अगोदर ते पिकं आपल्या जमिनीमध्ये गाडली गेली पाहिजे की जेणेकरून त्याचा आपल्याला नंतर जमीन सुपीक बनण्यास मदत होते. त्यानंतर जमिनीमध्ये पिकांची फेरपालट करणं. प्रत्येक वेळेस आपण एकच पीक जर जमिनीमध्ये लावलं तर जमिनीमध्ये जमिनीचा पोत तो सुधारतो, जो नाहीसा होतो, कारण जमिनीच्या रासायनिक क्रिया घडल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये पोत नाहीसा होतो, त्याच्यामुळे ते एक महत्त्वाचं आहे. त्यानंतर जमिनीमध्ये आपण प्रत्येक गोष्टीचं आच्छादन केलं पाहिजे. त्यानंतर आपलं गवत, पालापाचोळा जो काही जमिनीमध्ये पडतो तर आपल्या जमिनीचं आच्छादन म्हणजे मल्चिंग जर केलं तर आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्म जीवजीवाणूंची संख्या वाढण्यास मदत होते. सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे जैविक खतांचा वापर आपण जर बघितलं तर आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्मजीव आत्ता जर बघितलं तर काहीच शिल्लक नाही आहेत. त्यासाठी आपल्याला नत्रस्थिरीकरण करणारे जीवाणू, स्फुरद विरघळणारे जीवाणू, पोटॅश मोबिलायझिंग करणारे जीवाणू किंवा झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया किंवा सर्वांचं हे कॉन्सर्शिया केलेल्या ज्या जैविक खताचा वापर जर आपल्या जमिनीमध्ये केला तर आपले जमिनीचे आरोग्य अतिशय चांगल्या पद्धतीनं सुधारण्यास मदत होते आणि पाणी धरून ठेवण्याची क्षमता जमिनीने वाढते. एकूणच आपल्या उत्पादनात चांगल्या पद्धतीची भरघोस अशी वाढ होण्यास मदत होते. धन्यवाद.